साजिरे रूप सुंदर, कटी झळके पितांबर, कंठात तुळशीहार, कस्तुरी टिळा. खरं तर तिरंग्याचं उपरणं परिधान करून आज स्वातंत्र्य दिनानिमित्त 15 ऑगस्ट दिनाच्या दिवशी विठ्ठलाचा गाभारा हा तिरंगी फुलांनी सजलेला आहे. आकर्षक फुलांनी झालेली आहे. विठ्ठलाचा गाभारा असेल, विठ्ठलाचा चार खांबी असेल, 16 खांबी असेल, पूर्ण मंदिर परिसर हा तिरंगी फुलांनी, आकर्षक फुलांनी सजलेला आहे. देशातील सर्व हिंदू सणाबरोबर स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे दोन्ही देशाचे सण विठ्ठल मंदिरामध्ये मोठ्या आनंदाने साजरे केले जातात. खरं तर ही विठ्ठल फुलांची, तिरंगी फुलांची आरास सजवलेली आहे. ते विठ्ठल भक्त पुण्याचे सचिन चव्हाण आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय भाव आहेत आपले?
भावना म्हणजे स्वातंत्र्य दिनाचं हे आपल्या भारतात सर्वात मोठा दिवस आणि त्या मोठ्या दिवसाचं औचित्य साधून आणि गोकुळाष्टमी असं दुहेरी आनंद आम्हाला पांडुरंगाने दिला आहे. हेच आनंद आम्ही लुटण्यासाठी आमचं पुण्यातले श्रीमंत मोरया प्रतिष्ठान या ग्रुपच्या वतीने आम्ही ही सर्व सजावट केलेली आहे.
साधारण किती फुलांची सजावट आहे?
जवळजवळ 2 टन फुलांचा वापर करून विविध प्रकारचे 12 फुलांचा वापर आपण करून ही सजावट केलेली आहे.
आपण किती वर्ष झाली ही सेवा करताय?
जवळजवळ आपण 8 ते 10 वर्ष झाले ही सजावट करीत आहे.
8 ते 10 वर्ष ही सेवा आहे त्यांची. त्यांचा भाव आहे, विठ्ठलापाशी सेवा करायला मिळते. पंढरपुरातून NEWS 9 MARATHI, Jagdish Dange.